पप्पा, मला फटाका नाही, पैसे द्या.
घे बस माकडा, अजिबात पैसे मिळणार नाहीत तुला.
मला फटाका नाही, पैसे पाहिजे ते. मला फटाका नाही पाहिजे.
माकडा, लात का मारलीस?
मला पैसे पाहिजे, फटाका नाही.
अजिबात तुला रुपया मिळणार नाही.
मला रुपये नको, 500 रुपये पाहिजे ती.
लातच घालीन बघ पुढे बोललास तर.
मला पाहिजेच म्हटलं, मला फटाक पाहिजे ती.
थांब थांब, एक काम करतो, आत फटाका लय येत घेऊन येतो, थांब.
आईला पप्पांनी फटाका आणले तर वाटतं. Yes, yes. बघू कुठे फटाक.
हिदर मच्छर मारायची बॅट आहे, ह्याला मच्छर येऊन धडकला की फटफट आवाज येतो, सेम फटाकडे वाजले अगत, आणि तुला बी मज्जा येईल. हिदर गावभर हिंडचा फटफट वाजवत. ए, माकडा चटका बसला की मला.
अहो पप्पा, मच्छर होता.
घे बस, वाजवजा फटफट.
ओ पप्पा, मलाही नको, मला फटाकच पाहिजे ते, मला फटाकच पाहिजे ते, मला फटाकच पाहिजे ते.
माकडा सुकाळीच्या, थांब घेऊन येतो फटाक. ए लागला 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 गंडीवला साल्याला. ओ दादा, 200 रुपये तोट द्या हो.
काय काय देऊ? बॉम्ब, चिमणी तोट देऊ का सगळं?
बर बर द्या.
पिशवी सरळ धरा की मामा.
हो हो.
अय भावानू, तोटेची माळ लावतो आता.
हा लाव की.
ए, बुरट्या मागे जरा तिकडे. मज्जा केली रे बाबा.
हा ठेव.
एवढा हुशार आहे मी, एकदा झाला म्हणून सारखं नाही.
आयला कुणाची माळ पडल्या, घालतो पिशवीत.
वैभ्या, अरे तोट्याची माळ अजून कशी वाजली नाही?
थांब बघतो जरा. आईला माळ कुठे गेली तोट्याची?
अय, तुम्ही लावलेली माळ ती म्हातारा घेऊन गेलं तिकडं.
काय?
हा.
आईच्या गावात, अरे म्हातार कोणतरी घेऊन गेला, आपण तोट्याची माळ लावलेली.
काय?
अय बाळू भाऊ, कोणीकडे गेला होता?
गेलेलो दुकानात.
बसा की.
बसतो, पण तंबाखू देणार का?
बसा, देतो.
बर बर. अर्धी की लवकर तंबाखू.
अहो तंबाखू घरात विसरल्या.
मला कशाला बोंबलाय बसवलं इथं मग?
कसं झालं डुंगान, आमची माळ पिशवीत घालतेची.
थांब तुझ्या.
अरे भावानू, ही बघा रॉकेटचा बॉक्स आणलाय, चला वाजवूया.
अय भावा, रॉकेट लावायची मजाच वेगळी असते बघ. चल लावूया.
चला चला.
बाटली दे.
ठीक आहे.
अरे कोण आहे तो फुकणीचा रॉकेट लावतोय? ढुंगान जाळलं असतं माझं.
वैभ्या, आवाज कसला आला रे? कुणाच तरी घरात शिरलं नसेल लवकर राकेट.
ग बुरट्या, त्याला कसलं पण आवाज येते ती. दुसरं रॉकेट लावतो बघ कसं जातंय आता.
अरे तुमच्या आईला तुमच्या तोंडाचा सिनेमा केला माझ्या. अरे कोण आहे रे त्यो?
अय भावानू, आता रॉकेट लावतो बघा, लय वर जाते.
अरे काय झालं, लाव की.
भावा, माझ्या पोटात दुखायला गेले, किडनी स्टोन सरकलाय. तू लाव, मी जातो.
आणि इकडे मी लावतो.
अरे माकडानू, रॉकेट लावताय मी, तोंड जाळसाठी माझं.
मामा, मी नव्हतं लावलं, वैभ्याला लावलेलं. तुम्ही आल्याला बघून माझ्याकडे रॉकेट लाईटर देऊन पळून गेला देऊ.
हे सकाळी जानू मला काय ठेवताय?
अय भावानू, आत्ता का नाही रॉकेट लावून एका माणसाचं तोंड जाळून आलोय.
एकटा होतास काय रॉकेट लावायला?
नाही, आम्ही पण होतो की.
या या भावानू, तो माणूस तुम्हाला काय बोलला का रे?
त्यासनी विचार की.
म्हणजे
मामा या हो.
माकडा, रॉकेटनं तोंड जाळलंच माझं.
मामा, माझ्याकडे 10,000 रुपये, तुम्हाला 10,000 देतो.
काय 10,000? बरं दे.
हा देतो.
हा मामा, पळून जाईल मागच्या दारात देव.
ए, पळून गेलास नाही ढुंगणात रॉकेट लावेन आणि ढगात पाठवेन.
नाही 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 नाही, आणतो आणतो, पळून नाही जायचं.
हा, आण जा लवकर, जा चल.
मामा, हे धरा तुमचं 10,000.
Okay okay, thank you.
हा.
ओ मामा, उघडून बघा की पैसे आहेत का बॅगेत.
बरोबर बोललास पोरा.
माकडा, तुझ्या तर आता तोंड सगळं जाळलंच माझं.
मेलो मेलो मेलो, आता फुकाट मी मेलो, राव मेलो मेलो.
ए माकडीने, गप की जरा, कशाला भीती दाखवतेस?
तुला नाही बॉम्ब वाजवायला येणार, तू नुसती फुलभाजीच वाजव.
हा, तुला येतात का वाजवायला?
हो, मला सगळे बॉम्ब वाजवायला येतात.
येणारच की, कारण तू स्वतःच एक मोठा आयटम बॉम्ब आहेस. ए, ढोले, का मारलंस मला?
ए, इकडं आहे ती.
हा? ए
दिसला का दिवसा चांदण्या?
चांदण्या नाही, ग्रह चंद्र तार सगळं दिसलं मला.
परत माझ्या नादाला लागलास ना वळक्या तर बघ.
बर बर.
जाते का पिंके मी? ठीक आहे.
हा.
ए ऐक की,
हा, बोल ना.
मी शिकवू का तुला तोट वाजवायला?
हा, शिकव की.
हा शिकवतो, एक मिनिट. बघ, काय अवघड नसतंय. असा तोटा घ्यायचा, अगरबत्तीला असा लावायचा आणि असा फेकून द्यायचा. आहे का? लय सोपं असतंय.
हा.
हा लाव आता.
हा, मी वाजवते. मोठा वाजवू मी?
हा वाजिक मोठा. थांब थांब, इकडं टाक, मी तिकडं थांबतो.
हा.
राव मेलो मेलो मेलो, आता फुकाट मी मेलो.